पाठीमागं यावेळेस मुंबईमध्ये जायचं आहे, कारण आपण आतापर्यंत आंदोलन, मोर्चे, सभा हे खूप झाले. आता आरपारची लढाई एवढ्याच वेळेस शेवटची करायची आणि ही लढाई जिंकल्याशिवाय आपल्याला वापस यायचं नाही, कारण मनोजदादांनी तसा निर्धारच केलेला आहे. जोपर्यंत मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आता मुंबई सोडायची नाही. कारण मराठ्यांचं याच्या अगोदरही खूप इतिहास आहे मराठ्यांचा. कारण जसं पानिपतमध्ये आपल्याला घडलं होतं, मराठा हा त्यात खूप ताकदीनं गेला होता पानिपतच्या ह्याच्यामध्ये, युद्धामध्ये. परंतु तिथं गेल्यानंतर आपला हा मराठा समाज हा देव भोळा आहे आणि ज्यावेळेस त्या युद्धाच्या ठिकाणी गेल्यानंतर त्या लोकांनी बघितलंय आपण आता युद्ध थोडे वेळ त्यांना ताटकळत ठेवायचं आणि जाणून बुजून मराठ्यांना तिथं गाफील ठेवण्यात आलं. आणि मराठा समाज हा देव भोळा असल्यामुळं, हिंदू संस्कृती जपणारा असल्यामुळं तो देवधर्माच्या तिथंच पूजा करत बसला आणि त्यांनी जी शिदोरी दिली होती ती शिदोरी रसद त्यांची तिथंच त्यावेळेस कमी पडली आणि लढाईच्या वेळेस शेवटी अन्न वाचून सुद्धा मराठे मेले होते पानिपतमध्ये. म्हणून यावेळेस तुम्हाला एक कळकळीची विनंती आहे, आपल्याला जायचं यावेळेस लढाईला तर पानिपतसारखी आपली हार होऊन आपण वापस यायचं नाही, कारण आपल्याला सगळ्याच ताकदीने जायचं. आपली रसद सुद्धा आपण स्वतः सोबत घ्यायची प्रत्येकाने. आपण आपल्याला 8 दिवस पुरण किंवा एक महिना पुरण या पद्धतीचं आपण आपल्यासोबत अन्नधान्य जे काय असेल ते आपल्या पद्धतीने आपण घ्यायचं आहे, कारण ही लढाई आपली आरपारची राहणार आहे आणि मराठा समाजाच्या अस्तित्वाची राहणार आहे. म्हणून तुम्हाला एक कळकळीची विनंती करतो, यावेळेस मोठ्या ताकदीने या, कारण याच्यानंतर मराठा हरला हा शब्द आपल्याला ऐकायचा नाही, एवढीच विनंती करतो. कारण बोलणारे भरपूर आहेत आणि वेळही खूप झालेला आहे. अजूनही समोर अजून बैठक आहे, त्यानंतर आबा मार्गदर्शन करतील तुम्हाला. जय जिजाऊ, जय शिवराय.